ही उपवासाची sabudana kheer तुम्ही बघू शकताय काय मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. छान क्रीमी, दाटसर आणि मलाईदार अशी बनवून तयार झालेली आहे. आणि अजिबात इथं साबुदाणा आणि दूध वेगवेगळं झालेलं नाही, तर छान असं एकसंध ही झालेली आहे खीर. छान याला मलाईदार टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी लागते. बऱ्याच वेळा उपवासाला आपल्याला तिखट पदार्थ पण खाऊन कंटाळा आलेला असतो, कधीतरी असं गोडाचा पदार्थसुद्धा आपण उपवासला करून नक्की खाऊ शकतो. तर अशी ही भन्नाट खीर तुम्ही उपवासाला एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला खूपच आवडणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी मनापासून शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक टीस्पून इतकं तूप घालायचं आहे. आता आपलं इथं तूप छान गरम झालेलं आहे. आता इथं मी थोडासा सुकामेवा घेतलेला आहे. तर इथं मी थोडे बदामाचे तुकडे, थोडे पिस्त्याचे तुकडे आणि थोडे काजूचे तुकडे असे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर एक ते दोन मिनिट आपल्याला हे फक्त परतवून घ्यायचे आहेत, खूप जास्त करपवायचे देखील नाही, फक्त एक ते दोन मिनिटाकरताच परतवायचे आहेत. गॅसची फ्लेम इथं मी मीडियमच ठेवलेली आहे. सुकामेवा असा तुपावरती परतल्यामुळे खीर खाताना हे तुकडे दाताखाली आले की अतिशय खमंग असे लागतात आपण असे तुपावरती परतल्यामुळे. आता छान असा आपला हा सुकामेवा परतवून झालेला आहे. आता लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथं मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर हे गरम करून गार केलेलं दूध आहे. कच्चं दूध आपल्याला अजिबात इथं वापरायचं नाही. तुम्ही गरम गरम दूधसुद्धा यामध्ये ॲड करू शकता, पण कच्चं दूध आपल्याला इथं अजिबात वापरायचं नाही. आता हे दूध गार आहे त्यामुळे आता मी याला छान अशी एक उकळी काढून घेणार आहे. तर मस्त अशी आपण आता ह्या दुधाला उकळी काढून घेऊया. तर चला आता मस्त असं आपलं इथं दूध उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान याला आपण एक खळखळून अशी एक उकळी काढून घेतली आहे. आता लगेच आपल्याला यात भिजवलेला साबुदाणा ॲड करायचा आहे. तर साबुदाणा मी भिजत घालताना अर्धा कप इतका भिजायला घातला होता, तर फुलून तो दुप्पट होतो, तर एक कप भरून इतका झालेला आहे. आता साबुदाणा भिजायला कसा घालायचा, तर आपण रेग्युलर खिचडीसाठी जसा घालतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथं साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही हातावरती कुस्करल्यानंतर असा छान असा कुस्करला जातोय, असा छान असा मौसूद असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये लगेच आपण हा साबुदाणा ॲड करायचा आहे. आता आपण हा साबुदाणा भिजायला कसा घालायचा ते तुम्हाला सांगते. तर साबुदाणा आपण भिजायला घालण्याआधी एक दोन तीन वेळा स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा स्टार्च असेल तर ते निघून जाईल. आणि साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच येईल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे छान असा मौसूद आपला साबुदाणा भिजला जातो. आणि एक चार पाच तास आपल्याला साबुदाणा भिजवायला ठेवायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान असा मऊसूद असा भिजला जातो. तर आता साबुदाणा पण छान यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला सतत असं ढवळत ढवळत ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर एक चार पाच मिनिट आपल्याला ही मीडियम गॅसवरतीच खीर शिजवून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला साबुदाणा असा वर तरंगलेला दिसत असेलच. तर असा आपला साबुदाणा तरंगायला लागला की समजायचा आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे. एक्स्ट्राचं स्टार्च पूर्णपणे यामधलं निघून गेलेलं आहे. ही एक खूण आहे, साबुदाणा छान असा भिजलेला आहे आणि मस्त असा हलका फुलका झालेला आहे. तर चला आता मस्त अशी आपण ही खीर मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. तर आता तुम्ही इथं बघू शकता एक पाच सहा मिनिट ही खीर मी मीडियम गॅसवरती शिजवल्यानंतर थोडीशी इथं दाटसर झालेली आहे. तर आता या स्टेजला आपल्याला तुपावरती परतवून घेतलेला सुकामेवा घालायचा आहे आणि सुकामेवासुद्धा आपल्याला या खिरीमध्ये एक दोन मिनिट छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर चला सुकामेवा आपण मस्त असा खिरीमध्ये शिजवून घेतला आहे एक दोन मिनिट. आता लगेच आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर इथं मी वन थर्ड कप इतकी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्ध्या कपाला थोडीशी कमी इथं मी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता साखर घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं पातळ झाल्यासारखं दिसेल, पण आपल्याला अजून एक दोन तीन मिनिट शिजवल्यानंतर परत होते तशी ही खीर दाटसर व्हायला लागते. तर आता तुम्ही इथं बघू शकता की मस्त अशी आपली खीर परत दाटसर झालेली आहे. आता यापेक्षा खीर जास्त आपल्याला शिजवायची नाही, कारण जशी जशी ही थंड होत जाईल तशी तशी अजून दाटसर होते. त्यामुळे आपल्याला ही अशी ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. त्यामुळे आता मी यापेक्षा जास्त शिजवणार नाही. आता सगळ्यात शेवटी आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता वेलची पावडर आपण यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया आणि वे वेलची पावडर छान अशी मिक्स झाल्यानंतर लगेच आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर आपली खीर खूप जास्त घट्ट होईल. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली मलाईदार दाटसर आणि क्रीमी अशी खीर तयार झालेली आहे. अजिबात इथं दूध फाटलेलं नाही किंवा साबुदाणा आणि दूध वेगवेगळं झालेलं नाही, तर छान अशी एकसंध अशी खीर तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने येत्या महाशिवरात्रीला नक्की या पद्धतीने sabudana kheer ट्राय करून बघा आणि ती कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.